मित्रांनो, इयत्ता 10वी 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी raghoji bhangre गुणगौरव योजना या योजनेअंतर्गत 5 ते 30 हजार रुपयापर्यंत जे काही बक्षीस आहे ते दिले जाते. काय आहे ही raghoji bhangre गुणगौरव योजना, याबद्दलची माहिती आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, या ठिकाणी गुणवंत आदिवासी विद्यार्थ्यांचा होणार सन्मान. इयत्ता 10वी 12वीच्या परीक्षेत विशेष प्रावीण्यासह यश संपादन करणाऱ्या अनुसूचित जमाती, अनुसूचित म्हणजे ST प्रवर्गातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आदिवासी विकास विभागाकडून raghoji bhangre गुणगौरव योजना राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत 10वी 12वीच्या गुणवंत आदिवासी विद्यार्थ्यांचा प्रकल्प कार्यालय, अप्पर आयुक्त आणि राज्यस्तरावर सन्मान केला जाणार आहे. या विद्यार्थ्यांना 5,000 ते 30,000 रुपयापर्यंतचे रोख बक्षीस देण्यात येणार आहे. यामध्ये ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. राज्यातील अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी आदिवासी विकास विभागांकडून शासकीय व अनुदानित आश्रमशाळा, नामांकित शाळा, सैनिकी शाळा, एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल चालवली जातात. यातील काही शाळा राज्य शिक्षण मंडळ तर काही शाळा केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे CBSE संलग्नित आहे. या दोन्ही मंडळाकडून घेण्यात आलेल्या इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षेत आदिवासी विद्यार्थ्यांना घवघवीत यश संपादित केले आहे. 10वीसह 12वी कला म्हणजे आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स शाखेतील प्रत्येकी 5 गुणवंत मुलामुलींना पारितोषिक दिले जाणार आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येकी 5 विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. गुणवंत यादीत विशेष प्रावीण्यासह गुण मिळवणाऱ्या प्रथम 5 मुलामुलींना राज्य अप्पर आयुक्त आणि प्रकल्प कार्यालय स्तरावर गौरवण्यात येणार आहे. CBSE बोर्डाचे विभागीय मंडळ नसल्याने ते वगळून राज्य शिक्षण मंडळाच्या 9 विभागीय मंडळातील प्रत्येकी 24 गुणवंतांना 10 महिन्यासाठी प्रतिमहा 1,000 रुपये, 10 महिन्यासाठी 1,000 रुपये म्हणजे एका ठिकाणी 10,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. अप्पर आयुक्त आणि प्रकल्प स्तरावर शासकीय व अनुदानित आश्रमशाळेतून प्रथम येणाऱ्या 3 मुलामुलींना सन्मानित करण्यात येणार आहे. दरम्यान 100% निकाल लागलेल्या आश्रमशाळेचा सत्कार केला जाणार आहे. तर अशा पद्धतीने 24 गुणवंत 10 महिन्यासाठी म्हणजे 10,000 रुपये सुद्धा देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने जे कोणी ST कॅटेगरीचे विद्यार्थी असतील, ज्यांना या ठिकाणी गुणवंत गुणगौरव झालेला आहे किंवा चांगले मार्क मिळालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. तर या गुणगौरव योजनेच्या माध्यमातून तुम्हाला जे काही लाभ आहे ते घेण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, आता यामध्ये लाभ जे आहे ते किंवा पारितोषिक काय कशा पद्धतीने मिळणार आहे तर ते आता या ठिकाणी पाहूया. यामध्ये प्रथम क्रमांक असेल राज्यामध्ये तर 30,000 रुपये, अपर आयुक्त लेवलवरती प्रथम क्रमांक असेल तर 15,000 आणि प्रकल्प कार्यालय लेवलवर असेल तर 10,000 रुपये. त्यानंतर द्वितीय क्रमांक राज्यामध्ये 25,000 रुपये, अपर आयुक्त 10,000 आणि प्रकल्प कार्यालय 7,000. तृतीय क्रमांक राज्यामध्ये 20,000 रुपये, अपर आयुक्त 7,000 रुपये आणि प्रकल्प कार्यालयात 5,000 रुपये. त्यानंतर चतुर्थ क्रमांक राज्य स्तरावरती 15,000 रुपये, पाचवा क्रमांक राज्य स्तरावर 10,000 रुपये. अनुसूचित जमातीतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना गुणवत्तेबाबत आवड निर्माण करण्यासाठी raghoji bhangre गुणगौरव योजना सुरू करण्यात आली आहे. इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा प्रकल्प कार्यालय, अप्पर आयुक्त आणि राज्यस्तरावर रोख पारितोषिक देऊन सत्कार केला जाणार आहे. 100% निकाल लागलेल्या आश्रमशाळेच्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा सुद्धा उचित सन्मान करण्यात येणार आहे.
अशा पद्धतीची माहिती जी आहे ते अशोक उईके आदिवासी विकास मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती, योजना होती. जे कोणी आपल्या ओळखीचे असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद.